कर्जत प्रेस असोसिएशनच्या पहिल्या वर्धापन दिनाचा सोहळा पळसदरी इथल्या श्री स्वामी समर्थ मठातल्या स्वामी सभागृहात मोठ्या दिमाखात पार पडला. या प्रसंगी कर्जत तालुक्यातील दिवंगत पत्रकारांच्या नावे जाहीर केलेल्या पुरस्कारांचं वितरण ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांच्या हस्ते करण्यात आलं. कर्जत प्रेस असोसिएशनने दिवंगत पत्रकारांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी विविध पुरस्कार जाहीर केले होते. त्यात जीवन गौरव पुरस्कार एकशे दोन वर्षीय स्वातंत्र्य सैनिक वीरा देशमुख यांना, मधुकर तथा नाना कुलकर्णी स्मृती आदर्श लोकसेवक पुरस्कार कर्जत पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जयवंत वारा यांना, तसंच सुनील तथा दादा दांडेकर स्मृती आदर्श सरपंच पुरस्कार जामरुख ग्रामपंचायतचे सरपंच दत्तात्रय पिंपरकर यांना देण्यात आले. याचप्रमाणे संतोष पवार स्मृती आदर्श समाजसेवक पुरस्कार संध्याताई देवस्थळे यांना आणि धर्मानंद गायकवाड स्मृती आदर्श युवा पत्रकार पुरस्कार प्रथमेश कुडेकर यांना प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमात माजी आमदार सुरेश लाड यांनी पुरस्कार वितरणाच्या महत्त्वावर भाष्य करत तालुक्यातल्या पत्रकारांचा गौरव केला. शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी पत्रकारांच्या भविष्यासाठी एक ठोस योजना तयार करण्याचं आश्वासन दिलं. तर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी पत्रकार आणि पोलिसांमधील सहकार्याचं महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांनी पत्रकारांना आरोग्याच्या बाबतीत सजग राहण्याचे महत्त्व सांगितलं. त्यांनी सूचित केलं की पत्रकारांनी वर्षातून एकदा डॉक्टरांकडून आपल्या आरोग्याची तपासणी करावी, तसंच बदलत्या तंत्रज्ञानाशी नवा संवाद साधावा आणि समाज आणि प्रशासनावर लक्ष केंद्रित ठेवावं असं सांगत मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी समर्थ यांच्या गीताने आणि दीप प्रज्वलनाने झाली. गायक चंद्रकांत काळे आणि केदार खडे यांनी महाराष्ट्र राज्यगीत सादर केलं. संघटनेचे अध्यक्ष भूषण प्रधान यांनी प्रास्ताविक केलं, तर संस्थेचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी मुख्याध्यापिका आसावरी काळे यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय आणि मानपत्र वाचन अरुण बैकर यांनी केलं. आभार सचिव कैलास मामले यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.